नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. अर्थातच आज आपण उपवासाची रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे उपवासाची इडली चटणी. आणि एक मी त्याच्याबरोबर नेहमीसारखी दाण्याची आमटी न बनवता थोडंसं त्याच्या त्याला ट्विस्ट दिलेला आहे आणि सांबारासारखी ती बनवायचा प्रयत्न केलेला आहे. सॉरी, आणि आज जरा व्हिडिओ हा मोठा होतोय कारण तीन पदार्थ दाखवत असल्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. तरी तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता आपण हे बनवायला सुरुवात करूयात. या उपवासाच्या इडल्या बनवण्याकरता मी इथे तीन वाटी भरून वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने आपल्याला एक वाटी दही लागणार आहे. तर सर्वप्रथम ना आपण हे वरी आणि साबुदाणा मिक्सरमधनं याचं पीठ करून घ्यायचं आहे, पण एकदम बारीक असं पीठ करून घ्यायचं नाही आहे. आपला रवा कसा असतो ना तशा प्रकारे रवा पीठ करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे पीठ करून घेऊयात. मिक्सरच्या छोट्या भांड्यातनं हे मी फिरवून घेते, म्हणजे व्यवस्थित छान होईल ते. आणि आता पहिले साबुदाणा फिरवून घेते आणि मग नंतर वरी घालून थोडे थोडे वरी घालून ते फिरवून घ्यायचे. हे बघा, साबुदाणा जास्त बारीक नाही केला आहे, असा रवा करून घ्यायचा आहे. तर आता आपला साबुदाणा वाटून झालेला आहे. आता वरी वाटून घेऊयात. थोडे थोडे वरी घेऊन मी ते सुद्धा आता वाटून घेते. हे सुद्धा आपल्याला रवाळच वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, वरी पण मी असे रवाळ वाटून घेतलेले आहेत. अशा प्रकारे सगळी वरी मी वाटून घेते. वरी आणि साबुदाण्याचं पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. ही बनवलेली दोन्ही पीठं छान मिक्स करून घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात, दही घालायचं आहे, ते दही घालूयात. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि इडलीचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आधी थोडंसंच पाणी घातलेलं आहे मी. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करायचं आहे.
पाणी घालून आपलं पाणी आणि दही घालून इडलीचं बॅटर हे तयार झालेलं आहे. जास्त काय पाणी घातलेलं नाही आहे मी, हे एवढं भिजेल इतपतच पाणी घातलेलं आहे, कारण साबुदाणा हे पाणी शोषून घेतं. तर आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं रेस्टिंगला ठेवायचं आहे आणि मग नंतर याच्यामध्ये परत थोडं पाणी घालायचं आहे आणि फ्रूट सॉल्ट घालायचं आहे, म्हणजे आपलं इडलीचं बॅटर तयार झालेलं असेल. तर आता आपण हे रेस्टिंगला ठेवून देऊयात. हे बघा, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे साबुदाण्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अजून थोडं पाणी घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊयात. आणि इथे मी एक चमचा हे फ्रूट सॉल्ट घेतलेलं आहे, ते घालूया. थोडंसं त्याच्यात अगदी थोडंसं पाणी घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊयात. छान असं फेटून घेऊया, म्हणजे आपलं उपवासाच्या इडलीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण इडल्या बनवायला सुरुवात करूयात. हे बघा, छान रवाळ असं झालेलं आहे बॅटर. इडली मोल्डमध्ये मी बॅटर घातलेलं आहे आणि आता या इडल्या आपण स्टीम करायला ठेवूया. साधारण दहा ते पंधरा मिनटं आपल्याला या स्टीम करून घ्यायच्या आहेत. स्टीमरमध्ये इडली मोल्ड गेलेला आहे. आता आपण या इडल्या स्टीम करून घेऊयात. आपण नॉर्मल इडल्या बनवतो तेव्हा सांबार बनवतोच, पण आज आता या उपवासाच्या इडल्या आहेत, मग त्याच्याबरोबर सांबार कसं बरं बनवणार? तरी एक डोक्यात विचार आला की दाण्याच्या आमटीलाच आपण थोडंसं सांबारचा टच दिला तर तर म्हणून मी इथे ना नेहमी जेव्हा दाण्याची आमटी बनवते तेव्हा हिरव्या मिरच्या वापरते, पण आज मी इथे लाल मिरची घेतलेली आहे, लाल एक सुकी मिरची घेतलेली आहे. एक टेबलस्पून गूळ लागणार आहे, एक टीस्पून जिरं लागेल आणि इथे मी एक टेबलस्पून लाल तिखट घेतलेलं आहे. आपण लाल तिखट वापरून ही आमटी आज बनवणार आहोत, जेणेकरून त्याला जो तवंग येईल वगैरे त्याने जरा आपल्याला फील येईल की आपण सांबाराबरोबर ह्या इडल्या खातोय.
एक वाटी दाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि एक लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे आणि ती पाण्यात भिजवून ठेवलेली आहे. आपल्याला याच्याकरता चिंचेचं कोय लागणार आहे. तसेच ही आमटी बनवण्याकरता आपण शेंगदाण्याचं तेल वापरणार आहोत. तर दोन टेबलस्पून आपल्याला शेंगदाण्याचं तेल लागेल आणि थोडासा कढीपत्ता लागणार आहे. तर आता आपण ही आमटी बनवायला सुरुवात करूयात. इथे बाउलमध्ये मी हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे दाण्याचं कूट घालूया आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे दाणे भाजलेले होते आणि त्याचं कूट करून घेतलेलं होतं, नाहीतर एरवी तुम्ही दाणे घेऊन ते भाजून त्याचं कूट करून लागलीच तुम्ही त्याच्यामध्ये लाल तिखट घालू शकता. आता हे आपलं मिक्स झालेलं आहे. एरवी मी दाण्याची आमटी करते तेव्हा त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं की हिरवी मिरची वापरते आणि मी तेव्हा आमसूल घालते, पण आज म्हटलं थोडंसं आपल्याला सांबाराचा टच द्यायचा आहे म्हणून मी चिंचेचा कोळ वापरत आहे. तर आता हे आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याची ना आमटीची फोडणी करूया. कढईत मी शेंगदाण्याचं तेल घातलं, त्याच्यामध्ये जिरं आणि लाल सुकी मिरची घातलेली आहे. हे छान तडतडलेलं आहे. त्याच्यामध्ये आता कढीपत्ता घालूया. नंतर गॅस मंद आचेवर करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ना हे दाण्याचं कूट घालायचं आहे आणि एखाद मिनटं आपल्याला ना हे परतून घ्यायचं आहे. गॅस मंद केला कारण हे आपल्याला जळून द्यायचं नाहीये. एखादा मिनटं हे छान असं परतून घेतलं की त्याच्यामध्ये चिंचेचं कोळ घालायचं आहे, म्हणजे चिंचेचं पाणी आणि चिंच आहे ती पण त्याच्यामध्ये आपण घालूया. हे असं परतल्याने छान खमंग अशी ही आमटी होईल. तर असं एखादा मिनटं आपण परतूया आणि मग त्याच्यामध्ये चिंचेचं कोळ घालूया. हे बघा, एखाद मिनिट झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपण हे चिंचेचं कोळ घालूया, छान मिक्स करूया. मस्त आंबट गोड अशी ही आमटी होणार आहे.
सांबार मसाल्याला बघा कसा रंग येतो. आपण सांबार बनवताना तसा हा रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूयात. आता तुम्हाला किती पातळ आमटी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. आता मी थोडं पाणी घालते आणि आपण हे आता मिक्स करून घेऊयात. कारण उकळल्यावर ही आमटी छान दाट होईल, त्यामुळे आपल्याला अजून थोडं पाणी घालावं लागेल. मस्त रंग आलाय बघा आमटीला. साधारण मी आत्ता हे दीड फुलपात्र पाणी घातलेलं आहे. याला एक छोटीशी उकळी आणून देऊया. मग याच्यामध्ये आपण गूळ आणि मीठ घालूया. आमटीला बघा किती छान रंग आलेला आहे. मनात असा विचार आला, आपण भगर करतो तेव्हा त्याच्याबरोबर आपण दाण्याची आमटी घेतोच, मग आज आपण इडल्या करणार आहोत तर त्याच्याबरोबर ही आमटी घ्यायला काहीच हरकत नाही. हा विचार मनात आला आणि मी आज ही आमटी बनवत आहे, जेणेकरून इडल्यांबरोबर आपण ही सांबार म्हणून घेऊ शकतो. थोडं अजून मी मगाशी थोडं पाणी घातलं होतं, अजून मी एखादा पेला पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि एक याला छोटीशी उकळी आल्यावर मग त्याच्यामध्ये आपण गूळ आणि मीठ घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आमटीला छोटी उकळी आलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये आपण लाल तिखट घातल्यामुळे वाटतच नाही आहे की ही दाण्याची आमटी आहे, सांबारासारखंच वाटतंय. आता याच्यामध्ये आपण गूळ घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात आणि ही चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालूया. एक छान मोठी उकळी आणून देऊया. छान मोठी उकळी आलेली आहे. ही आमटी ना मस्त आंबट गोड अशी लागणार आहे. चिंच आहे, गूळ आहे आणि कोणाला हे कळणार पण नाही की ही दाण्याची आमटी आहे. याला आपण सांबाराचा फील दिलेला आहे. आपलं दाण्याची आमटी वजा सांबार तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि इडलीला चटणी लागेल ती चटणीसुद्धा बनवून घेऊयात.
चटणी बनवण्याकरता मी एक अख्खा नारळ वापरला आहे, पण आज काय आलं, नारळ फोडताना तो विचित्र फोडला गेला, त्यामुळे मला तो खवता आलेला नाही आहे. तर त्याच्या मी त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपल्याला एक अख्खा नारळ लागेल, त्याच्याबरोबर मी या तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण सगळं मिक्सरमध्ये घालूया. तसेच आपल्याला जिरं घालायचं आहे, तर एक चमचा जिरं घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा साखर घालायचं आहे आणि एक चमचा आपण ना त्याच्यामध्ये आमचूर पावडर घालणार आहोत. अगदी सोपी अशी आपण ही चटणी बनवणार आहोत. तर जिरं घातलेलं आहे, थोडीशी साखर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, साखर घालूयात, आमचूर पावडर घालूया. आता त्याच्यात आमटाकरता मी आमचूर पावडर घालत आहे. पाणी घालूया आणि ही चटणी मिक्सरमधनं वाटून घेऊयात. पाणी घातलंय आणि आता मिक्सरमधनं आपण हे फिरवून घेऊयात. साधी सोपी अशी आपली नारळाची चटणी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम अशा आपल्या या उपवासाच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी आणि की मी दाण्याची आमटी बनवली आहे हे वाटतच नाही, कारण रंगावरनं हे सांबारच वाटतंय. तर दाण्याची आमटी वजा सांबार तयार झालेला आहे. आणि त्याच्याबरोबर मी इथे आज गोड माझ्या आवडती साबुदाण्याची खीर केलेली आहे. या साबुदाण्याच्या खीरीची मी रेसिपी तुम्हाला एक दोन दिवसात शेअर करीनच. तुम्ही म्हणाल काल हिने नाचणीच्या इडल्या दाखवल्या आणि आज परत इडलीचीच रेसिपी रिपीट केलेली आहे. पण काय ना की नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी, थालीपीठं, आप्पे असं दाखवण्यापेक्षा हा जरा वेगळा बेत म्हणून मी आज दाखवलेला आहे. आणि या इडल्या इतक्या छान आणि सॉफ्ट झालेल्या आहेत, हे बघा, एकदम मस्त जाळी पडलेली आहे आणि खूप सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. तेव्हा तुम्ही हा बेत नक्की करून बघा आणि तुम्हाला या इडल्या, हे नवीन पद्धतीची दाण्याची आमटी, खीर आवडली का ते मला जरूर कळवा. परत एकदा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. विठुरायाच्या कृपेने तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी, आनंद नांदून दे. तुम्हाला उत्तम आयुरारोग्य लाभून दे ही विठुरायाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.